टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हां, हॅलो सर, मी फलटणवरून बोलते आहे. माझं नाव सुषमा कांबळे आहे बरं का.
बरं. हं, हं,
सर, आपण सचिन भैया पवारच आहे ना?
हं,
हां सर, आम्हाला म्हणजे जरा तक्रार आहे आमची.
हं,
माझ्या भावाचं लग्न आता 2 वर्षापूर्वी झालेलं होतं. कवठे, सांगली जिल्ह्यातलं कवठे महांकाळ तालुक्यातलं नांगोळे म्हणून गाव आहे.
हं,
तिथं लग्न म्हणजे मुलगी तिथली केलती. मग मुलीला ती लग्न ठरवायच्या वेळेस तिला विचारलं तर ती म्हणली मुलगा पसंत आहे, सगळं आहे. आणि लग्न झालं. मग ते म्हणले आमच्या मुलीला तुम्ही शिकवा. मग म्हणलं आम्ही शिकवतो म्हणलं. आणि लग्न झाल्याच्या नंतर ती मुलगी <clears throat> 4-5 दिवस आमच्याजवळ राहिली आणि त्या काळामध्ये माझ्या वडिलांना पॅरालिस झाला. पॅरालिस झाल्यामुळं आम्हाला दवाखान्याला खर्च झाला. आम्ही काय तिला ॲडमिशन घेऊ शकलो नाही. तरी पण मी स्वतः तिच्यासाठी 1.5-2 लाख रुपये दिले. म्हणली मला गाडी घ्या म्हणली, मोटर हे स्कूटी घ्या म्हणली. मग तिला स्कूटी घेऊन दिली. परत म्हणली मला कानातले करा, कानातले केले. मग तिच्या आईवडील म्हणले की आम्ही 2 वर्षानंतर मुलीला पाठवतो तुमच्याकडे. तर मग आम्ही म्हणलं ठीक आहे म्हणलं. मग आम्ही 2 वर्ष वाट पाहिली तिची. तिला <clears throat> तासगाव माहिती आहे ना सर तुम्हाला?
हं,
हां, तासगावमध्ये तिला एकलव्य कॉलेजला त्यांनी ॲडमिशन घेतलं डी फार्मसीला मेडिकलच्या. हां, मग 2 वर्ष ती तिथंच होती मग ते तिचं पूर्ण झालं ते 2 वर्षाचा कोर्स. मग ती घरी आली. मग घरी आल्याच्या नंतर भाऊ जेव्हा आणायला गेला तेव्हा तिच्या बापाने माझ्या भावाला दमदाटी केली. म्हणला जेवण करायचं ना, इथून नीट निघायचं म्हणला, माझ्यासारखा वाईट माणूस तू बघितला नाही म्हणला, इथून नीट निघायचं म्हणला.
हं.
त्या पोरीने पण माझ्या भावाला शिव्या दिल्या, तिच्या आईने बडबड केली. आणि आता ते पाठवाय येत नाही म्हणली, मी येत नाही म्हणते नांदायला. मग नाही येत तर मग आमचं जेवढं तू घेतलं ते पण देई नाही झाले आणि आम्हाला कायद्याची धमकी द्यायला लागले. मग आता आम्ही काय केलं पाहिजे सर? पोरं टेम्परवारी कामाला आहेत माझे भाऊ. मी स्वतः कर्ज काढून भावाचं लग्न केलं आणि हे लोकांनी हे असं केलंय. मग आता आम्ही कुणाकडे न्याय मागायचा? मी पोलीस चौकीला कंप्लेंट करायला गेली कवठे महांकाळमध्ये, तर ते पोलीस लोक म्हणतात तुम्ही न्यायालयामध्ये जावा, कौटुंबिक न्यायालय. तर कौटुंबिक न्यायालय तिथं कोर्ट कचेरी खेळाय, त्यांच्याकडे एवढे पैसे आहेत का सर? पॅरालिस झालाय वडिलांना, जागेवर झोपून आहेत वडील. आम्हाला काहीतरी न्याय पाहिजे म्हणून मी तुमच्याकडे फोन केलाय.
नाव काय म्हणलं तुमचं?
हॅलो,
हा, नाव काय म्हणलं तुमचं?
माझं नाव सुषमा कांबळे. मी बहीण आहे माझ्या. भाऊ माझा मुंबईला असतो, उल्हासनगरला.
हो.
हां, मी बहीण आहे त्याची.
बर.
मला सुद्धा तिने शिवीगाळी केली फोनवरती. माझ्या आईला पण म्हणली रंडे बिंडे शिव्या दिल्या तिने. हां, माझ्या वडिलांना म्हणली ह्याचे दिवस किती राहिलेत म्हणली, आता किती दिवस जगणार आहे म्हणली. आणि सगळं रेकॉर्डिंग आहे सर माझ्याकडे मोबाईलमध्ये, सगळं रेकॉर्ड करून ठेवलंय. आणि मग ती जेव्हा तिथं कॉलेजला होती शिकायला त्यावेळेस आम्ही पैसे ट्रान्सफर इथून केले, मी स्वतः केले पैसे ट्रान्सफर तिला. जाऊन दे म्हणलं, भावाचं चांगलं होतंय माझ्या. हां, आणि आता आमच्यावरती उलटलेत आणि मला म्हणते जा तुला काय करायचंय कर, कोर्ट कचेरी काय खेळायचे, तू काहीच करू शकत नाही म्हणतात आम्हाला, तुमच्याकडे एवढे पैसे नाहीत कोर्ट कचेरी खेळायला. आम्ही कुणाकडे न्याय मागायचं सांगा सर आता. आणि खरंच त्यांची परिस्थिती नाही सर, पोरं टेम्परवारी कामाला जातात, वडील झोपून आहेत. हं? आता बाप धमकी, बाप तिचा ते गांजा पेतय, गांजा ओढतो तो. आणि आम्ही मला म्हणली कॉलेजला जायला मला गाडीने एसटीने त्रास होतोय, मी स्वतः स्कूटी घेऊन दिली सर तिला, जाऊन दे माझ्या मुलीसारखी म्हणून मी तिला स्कूटी घेऊन दिली. आणि ती स्कूटी पण त्यानं ते कुठं सट्ट्याला लावून त्यानं विकली का काय केली. आणि आता जेव्हा भाऊ आणाय गेला तर तो मुंबईला एक महिना मुंबईला पळून गेला तिचा बाप, आत्ता आलाय तो. आणि फोन लावला ना सर, मोबाईल स्विच ऑफ करतात, टोलवाटोलवीची उत्तरं देतात. मग काय आम्हाला काहीच कळत नाही ना तिथं त्यांच्या मनात काय आहे. हां, आम्ही मुलीला नांदवायला तयार आहे, खरं ती मुलगी यायला तयार नाही, तिच्या आईबाप तर काहीच बोलत नाहीत. मग आम्ही काय समजायचं? मग आमचे पैसे एवढे आम्ही घालवलेत आता 2-2.5 लाख रुपये, आम्ही कुणाला मागायचे सांगा? आम्ही लोकांकडून पैसे घेतलेत सर मी. हां, ते कोण फेडायचं पैसे? घरची परिस्थिती अशी आमची. हां, वडिलांची कंपनी बंद आहे, NRC.
रडू नका, याच्यामध्ये रडून काही होत नसतो, ऐकून घ्या. रडून नका, रडून काय होत नसतो. मला मेन मुद्दा सांगा, कशामुळे येतोय हे सगळं?
काय नाही, ते लग्न झालं तिचं. खरं ती ती काय म्हणली, मला ॲडमिशन घे म्हणली मुंबईला भावाला, तर तो काय म्हणला, वडील आजारी पडलेत, मी आता ॲडमिशनला कुठनं पैसे भरू म्हणला. तेवढं बोललेलं ऐकलं आणि ती बापासंग नीट निघाली. आता मला सांगा, एकदा लग्न झालं की बापाचा काय संबंध राहतो का आमच्या घरी यायचा? तो 8 दिवस आमच्या जवळ राहिला पोरीला घेऊन आमच्या घरामध्ये मुंबईला, आणि जाताना संगटच घेऊन गेला पोरीला. मग कुठल्या अधिकारानं त्यानं पोरगी नेली? आणि आम्ही आता काय बोललो ना तर ती बाई म्हणते तुम्ही शिकवतो म्हणल्याला शिकवलं नाही, तुम्ही शिकवतो म्हणल्याला शिकवलं नाही. अरे आमचं वडील आजारी पडले, आमच्याकडे पैसे नाही मॅनेज झाले, मग तू काय तेवढंच कारण लावून धरायचं का? बरं मी स्वतः तुला दिले ना पैसे, गाडी मागितली गाडी दिली, कानातले दिले, अजून काय? आणि तिचं अकाउंट चेक करा सर, कुणाच्या नावाने पैसे ट्रान्सफर झाले ते सुद्धा तुम्ही बघा.
मी काय असं बिना पुराव्याचं खोटं बोलायला आम्हाला काय वेड लागले का सर? हां, तुम्ही तिचं अकाउंट चेक करा, पैसे कुणाच्या नावाने गेलेत बघा. भावाच्या नावाने माझे पैसे गेलेत सगळे.
हं.
हां, भाऊ म्हणला मला माझी परिस्थिती नाही, मला मदत कर म्हणला, म्हणून मी मदत केली भावाला.
हं.
मग मी तुला देतो म्हणला तायडे, तुला हा थोडं थोडे करून तुझे पैसे फेडतो म्हणला, म्हणून मी दिलं. म्हणलं जाऊन दे आता माझ्या भावाचं चांगलं होतंय म्हणून मी आपलं मदत केली. आता मदत करणं काय गुन्हा झाला का? आणि हे शेवटी आमच्यावर उलटलेत आता तिचे आईबाप आणि ती पोरगी पण.
हं.
हां, आणि कसं पण बोलायचं, ते जावई आहे का काय? हां, ते जावायला कसं पण बोलायचं. मग मला सांगा, कुणाला पण राग येतो ना सर? हां, वाईट बोलल्यावर. आणि धमक्या देते आम्हाला, म्हणतोय त्याला म्हणतोय जा इथून सरळ्यानं, नाही तर माझ्यासारखा वाईट माणूस बघितला नाही म्हणतोय भावाला. हां,
हं, हं.
आणि पोलीस लोक पण आमची कंप्लेंट घेतली ना, आम्हाला म्हणतात कोर्टात जावा म्हणतात. कोर्ट कचेरी खेळाय पैसे नाहीत आमच्याकडं, आम्ही कुठं न्याय मागायचं सांगा. मग आता मारामारी करायची का आम्ही त्यांच्याबरोबर?
हं, हं.
परत ती बाई मला का आम्हाला कायद्याच्या धमक्या देते, आम्हाला म्हणते कायद्यापेक्षा मोठं कोण नाही, कायद्यापेक्षा कोण श्रेष्ठ नाही, तुम्ही आम्हाला शिकवू नका म्हणते. आम्हालाच आमचं घेऊन आम्हालाच उलट्या धमक्या. हे कुठला कायदा मग आता आम्हालाच कळलं नाही, आम्ही कुठं न्याय मागायचं सांगा तुम्ही.
आता तुम्हाला मदत काय पाहिजे?
आम्हाला तुम्ही त्यांच्या संग चर्चा करून तो गोडीनं ऐकत असला तर ठीक आहे, मुलीला पाठवत असला आम्ही नांदवाय तयार आहे. जर तिचं आडीबाजीच असली आम्हाला यायचं नाही, आमचं जेवढं घेतलं तेवढं आम्हाला आमचा खर्च टाका, आमचं एवढंच. त्यांनी लग्नामध्ये सर एक रुपया सुद्धा खर्च केला नाही, त्या तिच्या बापाने नवरदेवाला काही सुद्धा दिलं नाही. असं जडजडीत पोरीला पाठवलं ना. आता ती उलट काय म्हणते की आमच्या पोरीचं तुम्ही हुंड्यासाठी छळ केला. अरे छळ करायला ती आमच्या घरात राहिली तरी का? लग्नाच्या तिसऱ्या दिवशी, चौथ्या का पाचव्या दिवशीच ती निघून गेली तासगावला ऍडमिशन घेतलं. तुम्ही ऍडमिशनची तारीख बघा आणि लग्नाची तारीख बघा, आणि तिथं कुणाला पण विचारा तुम्ही की ही पोरगी किती दिवस होती आमच्या घरात.
हं.
आणि तिनं नवऱ्याला हात सुद्धा लावू दिला नाही, फक्त माझ्या भावाला हळदीचा बट्टा लागलेला आहे. माहिती आहे का, इतकं त्या पोरीनं त्रास दिला आम्हाला, आईला बी बापाला बी भावाला आणि मला सुद्धा. वाटेल तसं बोलायचं. तिचं शिक्षण करून उपयोग काय, तिला बोलायचंच समजत नाही, समोरच्याला बोलायचं कसं. आता शिकली म्हणून काय दुसऱ्यांना वाटेल तसं बोलायचं? हा, आम्हाला रंडे बिंडे काय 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 बोलती. हा, त्या भावाला डुकरान काळ्यान काय काय. मग तुला काळा होता तेव्हा दिसला नाही का सुपारी फोडताना? आता तुला काळा दिसतोय का तो? मग तेव्हाच नाही म्हणायचं आम्हाला मुलगा पसंत नव्हता म्हणायचं, पैसे लुबाडूपर्यंत. आणि ती काय म्हणते माहिती का तिची आई सर, की मुलीला माझ्याजवळ राहू दे, तू मुंबईवरून पैसे ट्रान्सफर कर म्हणते. हे असं दुनियेत तरी असेल का कुठं, तुम्ही सांगा. असेल का असं कुठं? त्याला आईबाप नाहीत त्या मुलाला? हं?
हे सगळे फॅमिली मॅटरमध्ये होत असतं तुमचे विषय असतं.
नाही खरं आता आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा. आम्ही तुमच्याकडे, मी तुमच्याकडे आशेनं फोन लावलाय, माझं मला काहीतरी न्याय भेटेल म्हणून. हं? ते पोलीस लोक दखल घेत नाही. मी जाऊन आली तिथं चौकीमध्ये, ते तिकडे जावं म्हणतात कौटुंबिक न्यायालयामध्ये, आणि तिथं गेलं तर ते वकील लोक पैसे मागतात, द्या 5,000 द्या 10,000, कुठले आणायचे सर, परिस्थिती नाही एवढी. हं? हे कर्ज काढून मी पैसे दिलेत भावाला लग्नाला, म्हणलं जाऊन दे चांगलं होईल पोराचं म्हणून, पोराचं वय वाढायला लागलं म्हणून मी पैसे दिले, आणि हे शेवटी माझ्या अंगलटी आलं, सगळं उलटले माझ्यावर.
रडू नका. आता काय मदत करायचं ते सांगा. मदत करू आपण काय तरी विषय करू याच्यामध्ये.
आता तो धमक्या देतोय आम्हाला, मग आम्ही काय केलं पाहिजे तुम्ही सांगा आता. हं? तो धमक्या देतोय तिचा बाप आम्हाला, म्हणतोय माझ्यासारखं वाईट कोण नाही. ते 24 तास गांजात असतंय, गांजा वडतं.
हं.
हा, गांजा वडून पडलेलं असतं सारखं, आणि ती बायको त्याची आम्हाला कायद्याच्या धमक्या देत असते सारख्या.
कुठले?
मग आ
काय धमकी देते?
कायद्यापेक्षा मोठं कोण नाही म्हणते, काय करायचंय ते करा म्हणते आम्हाला.
हं.
हा हा बरं बाबा, आम्हाला आम्ही पोरीला पाठवतो, तिला चार गोष्टी समजावून सांगतो, बाई असं तसं बोलू नको, असं समजावायचं, त्या पोरीला चार गोष्टी समजावून सांगायचं, असली भाषाच नाही त्यांची. अरे रावीची भाषा आणि गुरमीची भाषा, मग ही जावाय आहे का कोण आहे ते? आ हे बोलण्याची पद्धत झाली का? आणि फोन केला का नाही काय म्हणतो माहिती का सर, मी बेंगलोरला आहे, ठेवा ठेवा फोन, मी दिल्लीला आहे. आता हा एवढा जहागीरदार आहे का बेंगलोर दिल्ली करायला, सांगा मला. मग हे उडवा उडवीची उत्तर आहेत का नाही?
हं, हं.
हा, बरेच वेळा त्यानं तसं केलंय. आणि गाडी माझा नवरा, माझा मिस्टर काय म्हणले, माझं चांगलं आहे सर, माझे मिस्टर चांगले आहेत, मला माझी 2 मुलं आहेत, माझं व्यवस्थित आहे, खरं माझा जीव माझ्या भावासाठी तळमळत होता, माझे वडील आजारी पडलेत म्हणून मी पैसे दिले माझ्या भावाला, चांगलं होईल म्हणून. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगायचं सर, ज्यावेळेस तिला गाडी पाहिजे होती ना त्यावेळेस ती काय म्हणली की मला एसटीनं जायला त्रास होतोय, मला गाडी द्या म्हणली. तर मग मी माझ्या खात्यावरचे पैसे काढून तिला गाडीला दिले. हा, ती गाडी पण त्यांनी विकली. माझा भाऊ जेव्हा गेला तिला आणायला तेव्हा गाडी विचारली तर ती बाई म्हणते सर्व्हिसिंगला टाकली. सर्व्हिसिंग त्या बाजूच्या लोकांनी सांगितलं, त्यानं सट्ट्याला गाडी लावून विकली म्हणून सांगितलं. मग आम्ही काय म्हणलं, बाबा माझ्या भावाची परिस्थिती नाही गाडी द्यायची. मग माझा नवरा म्हणला मी घेऊन देऊ का तुला गाडी, तर हा म्हणले पै पाहुण्याकडून तिनं गाडी मागितली. मग मला सांगा, हे लुबाडायसाठी केलंस का तू लग्न? हा.
लुबाडायसाठी लग्न केलंस का त्याला? आणि आता 2 वर्ष आम्ही थांबलो, त्या पोराच्या डोक्यावर किती परिणाम झाला सर भावाच्या. हा, त्याला समजावून सांगता सांगता माझ्या ते पोरगं रातना दिवस नुसतं टेन्शन टेन्शन करून जेवण सुद्धा त्यानं सोडून दिलं. हा, हे बापाची अशी अवस्था आणि ते बायकोचं तसं टेन्शन. मग त्या पोरांनी काय करायचं? हा, आई सुद्धा आजारी असते, तिचा उपचार करायला सुद्धा आमच्याकडे पैसे नाहीत. पोरं भाड्यानं राहतात सर आमचे, खोली घेऊन उल्हासनगरला. आम्ही काय केलं पाहिजे सांगा तुम्ही आता. आमचं काय नाही, माझं काय म्हणजे काय म्हणणं आहे माहिती आहे का सर, एक तर त्यांनी समजुतीनं प्रश्न मिटवायचा असला, 4 मुलीला गोष्टी समजून पाठवायच्या असल्या तर पाठवा, आम्ही सांभाळायला तयार आहे तिला नांदवायला. खरं जर तुम्ही आडव्यात शिरत असला, पाठवायचंच नसलं तर आमचे जेवढे पैसे घेतले तेवढा आमचा खर्च त्यांनी टाकावा, एवढंच आमचं म्हणणं आहे. हा,
तुम्ही पोलीस कंप्लेंट तुमची घेत नाही का?
नाही ना, पोलिसांनी तिथून आम्हाला पाठवलं माघारी. मला मी गेलते, माझा भाऊ संघ होता, माझे मिस्टर होते, आम्हाला नाही ना पोलिसांनी हे केलं. पोलीस म्हणतोय की ते नवरा बायकोची केस आम्ही खेळत नाही म्हणते, तिकडं कौटुंबिक न्यायालयात जावा सांगलीला म्हणलं. आता मुलं बाळांचं शिक्षण बघायचं, शाळा का ते कोर्ट खेळाय, बरं पैसे तरी पाहिजेत ना.
बरं. कुठले आहे तुमचे, कुठले कुठले तुमचे सुनबाई कुठले?
हं,
सूनच लागते ना तुमची?
काय म्हणताय मला नाही समजलं.
तुमची सुनबाईच लागते ना ते? हॅलो.
हा बोला.
हा, तुमची सुनबाईच लागते म्हणलो ते.
हा सूनच,
बर.
माझ्या भावाची बायको आहे ती. मग आता लग्नाला 2च वर्ष झालेत, खरं ती नांदलीच नाही सर तिथं. जी ती आली ना तिच्या बापाला संगटच घेऊन आली. मला सांगा, लग्न झाल्यावर कुठली मुलगी बापाला संग घेऊन येते का?
हो तुझ्या हो तुमच्या.
आणि त्या बापाला पण लाज वाटली पाहिजे, पै पाहुण्याच्या दाराला आपण किती दिवस राहायचं. 8 दिवस राहिला तिथं. हा, 8 दिवस राहिला आणि.